असं आपण छोटी छोटी भाडी मारतो. आपण लॉंग रूटला अजून गेलो आहे ना, म्हणजे लॉंग रूटला जातो. त्या आंब्याचा सीझन आला की आपण लॉंग रूटला निघतो. हापूस आंबा बघा, व्ह्यू बघा, खतरनाक आहे. हॅलो दोस्तो, गुड मॉर्निंग. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आजची लोडिंग आपल्याला भेटलेली आहे आणि सिमेंट घेऊन जायचं, सिमेंट आहे पानवलात घेऊन जायचं आहे. इथे 2-3 किलोमीटरवर आहे. आणि अजून एक भाडं आपलं डन झालेलं आहे, ते पण तुम्ही थोड्या वेळाने बघू शकता. बघा आपली ही विठ्ठलाची मूर्ती मस्त वाटते आणि गणपती बाप्पा आणि पाखरं, खतरनाक व्ह्यू. पावसाने व्ह्यू मस्त केला नाही. लोडिंग चालू आहे, ते दाखवतो. सिमेंट घेऊन जायचं आहे 25 बॅगा, लोडिंग चालू आहे.
क्या कर रहा है तू?
व्हिडिओ बनायला आहे. बघा ही आपली गाडी. चिक्कीमध्ये आपण गाडी लोडिंग चालू आहे. हे दुकान, व्ह्यू बघा, खतरनाक दिसतंय. ही आपली गाडी बघा, सिमेंट चालू आहे भरताना. फायनली आपली गाडी लोडिंग झाली, तुम्ही बघू शकता. आता निघतो. खतरनाक व्ह्यू बघा आमच्याकडं, गावागावात असा व्ह्यू असतो, नजारा खतरनाक बघण्यासारखा. स्पीड ब्रेकर, पाऊस आहे ना त्याच्यामुळं मस्तपैकी हिरवळ सगळीकडं. फायनली आपण गाडी खाली करायला घेतली. बघा व्ह्यू बघा इथला. इथे गाडी खाली करतायत. इथं गाडी खाली करून झाली की आपण भाडं घ्यायचं आणि जायचं. फायनली एक भाडं मारून झालं, आता दुसरं भाडं मिळतं. काय ठरलेलं 12 वाजेपर्यंत बोलवलेलं आहे पाली. जाऊया 12 वाजता. बघा दुकान चालू आता.
फायनली दुसरं भाडं लागलं आहे. आता चाललोय मी पालीला. बघा, हा असा आमचा रोड आहे, झाला नवीन होतोय. खतरनाक व्ह्यू, कोकणातला खतरनाक. फायनली आपण लोकेशनवर आलेलो आहे आणि आपल्या गाडीत लोडिंग चिवे होणार आहेत. बघा, हे चिवे आपल्या गाडीत लोडिंग होणार आहे आणि घेऊन जायचं आहे रेल्वे स्टेशनला घेऊन जायचं आहे. फायनली लोडिंग करून निघालो आहे. बाहेर पडलो, आता हायवेला आहे. हायवेला लोड आहे, मजबूत आहे लोड. गाडीच्या बाहेर आहे, सावकाश जायला लागणार आहे. गाडी इकडे तिकडे नाचते नुसती. बेकार बाहेर. फायनली आपण हातकंब्यात आलेलो. फायनली हातकंब्यात आलेलो आहे. फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहे. हे बघा लोकेशन, इथं आपल्याला मुंडे उतरवायचं आहे. उचलले बघ गाडी किती ती बेकार उचलले, लोडत तसं आहेत. फायनली गाडी खाली करायची आणि इथून निघायचं, पेमेंट घ्यायचं आणि निघायचं. जर तुम्हाला आजचे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. जय हिंद.